नमस्कार आज आपण ऐकणार आहोत गुरुदेव दत्तांचे सुंदर भजन भजन आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्स बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका जगत वंदे अवधूत दिगंबर दत्ता त्रय गुरु तुम्हीच ना अनन्यभावे शरणागतमी भवभयवारन तुम्ही तुच ना तुम्ही भय वारण तुमि कातवीरुयदुपरशुरामहि प्रभो दिले गुरु तु ना स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना कृतार्थ केले तुम्हीच ना नारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना मचिंद्र दाती प्रवृत्त केले जन तुम्ही चना जन उधारा तुम्हीचना पंता घरी रंगले परमानंदे चना ना सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीचना गुरु तुम्ही तुम्हीचना युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना पिचास वृत्ती धारण करता ना धारण करता तुम्हीचना स्नान काशी पुरी चंदन पंढरी संध्यासागरी तुम्हीच ना करुणी भिक्षा करवीरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना पांचाळेश्वरी चना तुळजापुरी शुद्धिता मुलं निद्रामाहुरी तुम्हीच चना करुणी समाधी मग्न निरंतर गिरणारी गुरु तुम्ही चना गिरणारी गुरु तुम्ही चना विप्रश्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना वल्लभ सिंह सरस्वती तुम्हीच ना नगरी तुम्हीच ना जन्मताच ओंकार जपोनी मोन धरले तुम्हीच ना मौजी बन्धनी वेदवदोनी जननी सुखविली सुखवि चतुर्थाश्रम जीर्ण उद्धारा आश्रम तुम्ही चना कृष्ण सरस्वती सद्गुरुवधुनी तीर्था गमले तुम्ही ना तीर्थ गमले तुम्हीच माधवरण्या कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना पोटशूळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना विप्र सुखविला तुम्हीच ना वेल उपटुनी विप्रा दिदला हेम कुंभ गुरु तुम्हीच ना तस्करवधुनी विप्र रक्षिला तुम्हीच ना विप्र श्रियेचा पुत्र उठविला निष्ठा दे तुम्ही तुम्हीच हीन जीवा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना सजीव करुणी तुम्हीच ना वाडी नरसिंह औदुंबरीही वास्तव्य करुणी तुम्हीच ना भीमा अमर जा संगमी आले गागा पुरी गुरु तुम्हीच ना गा पुरी गुरु तुम्ही चना ब्रह्म मुहूर्ती संगमिस्तानी अनुष्टा रत तुम्ही चना भिक्षा ग्रामी करुणी राहता मध्यानी मठी तुम्ही चना मध्यानी मठी तुम्ही चना ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उधीरले मठी तुम्हीच ना वांज महिशिशी दुबविले फुलविले शुष्क काठ गुरु तुम्हीच ना शुष्क काठ गुरु तुम्हीच ना नंदिनमा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना त्रिविक्रमाविश्वरूपदा कुमसी ग्रामी तुम्ही चना कुमसी ग्रामी तुम्ही चना। अगणित दिदले धान्य कापुनी शूद्रा शेत गुरु तुम्हीच ना रत्नाईचे कुष्ट दवडिले तीर्थ वर्णित तुम्ही ना तीर्थ वर्णित जना आठ आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले जना भोजन दिदले तुम्ही जना निमिष मात्रे शैल्याशी श्रीशैल्याशी चना ना देवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्ही चना दाखविली गुरु चना चांडाळा चांडाळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्ही चना साठ वर दिदले, दिदले पुत्र ही तुम्हीच ना पुत्र ही तुम्हीच ना कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना माहूरचा चा सधिपती उठवनी धर्म कथियला तुम्हीच ना धर्म कथियला तुम्हीच ना रजकाचा यवनराज बनवनी उद्दीरला गुरु तुम्ही ना आनंद भावे भजता सेवक तर तिल वदले तुम्हीच ना तर तिल वदले तुम्हीच ना कर्दळीवनीचा बहाणा करूनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना निर्गुण पादुका दृश्य ठेवनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना विठाबाईचा दास मूड परी अंगीकारिला तुम्हीच ना आत्मचिन्तनी दिनानाथ गुरु गुरुतुमि चना दिनानाथ गुरु तुमि चना दिनानाथ गुरु तुमि चना दिनानाथ गुरु तुमि चना श्री गुरुदेव दत्त श्री श्रीगुरुदेवदत्त